नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे मात्र आता सगळे वातावरण खूप खराब असतं आणि त्यानंतर मात्र यशवंतरावांनी सांगितलेलं असतं की आता हे लग्न व्हायलाच पाहिजे. त्यानंतर आता काव्या ऐकायला तयार नसते म्हणून तिचे बाबा तिचे पाय धरतात आणि बाळा आता असं करू नको असं ते सांगू लागतात. तेव्हा मात्र वडिलांखातीर आता काव्या तयार होते. दुसरीकडे दीपक मात्र आता नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतच असतो. इतक्यात नंदिनी खूप आरडाओरडा करत असते, सोड मला, मला लग्न करायचं नाही. आणि जीवा मात्र धावत पळत तिथपर्यंत येतो आणि दीपकचा हात मात्र तो घट्ट पकडून ठेवतो. त्यानंतर मात्र दीपक त्याच्याकडे रागाने बघतो आणि त्याचा मित्र सुद्धा बघतो, परंतु आता जीवा मात्र त्या दोघांना खूप मारतो आणि त्यानंतर मात्र आता नंदिनीची तिथून सुटका करतो आणि तो नंदिनीला म्हणू लागतो, चल नंदिनी लवकर, तुमच्या लग्नाचा मुहूर्त नाही तर चुकेल. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनी प्रचंड घाबरते आणि आता ते दोघं धावत पळतच तिथनं निघतात. दुसरीकडे मात्र आता मांडवामध्ये काव्या तयार झालेली असते आणि आता आई-वडिलांच्या इज्जत वाचवण्यासाठी ती मात्र आता पार्थशी लग्न करायला तयार होते. आणि इकडे मात्र आता पार्थ सुद्धा घरच्यांसाठी त्याचाही नाईलाज होतो आणि आता तो सुद्धा काव्याशी लग्न करायला तयार होतो. कोणीही या लग्नामुळे खुश नसतं, परंतु आता यातून फक्त एवढा एकच मार्ग त्यांना माहिती असतो. त्यामुळे आता इथे काव्या आणि पार्थच्या लग्नासाठी सगळेजण जमलेले असतात. तेवढ्यात मात्र धावत पळत जीवा आणि नंदिनी लग्न मांडवापर्यंत पोहोचतात आणि मांडवामध्ये आल्यावर मात्र ते दरवाजातच तिथल्या तिथे सगळं काही बघून अगदी तिथेच थांबून जातात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आता त्यांना यायला उशीर झालेला असतो आणि इकडे काव्य आणि पार्थचं लग्न हे पार पडलेलं असतं. तर आता येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता त्याचबरोबर नंदिनी आणि जीवाचं सुद्धा लग्न लावून देण्यात येणार आहे आणि चौघांचं सुद्धा मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे आता चौघांचंही खूपच मन दुखावलेलं असतं हे आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.